होत असेल तर त्या सगळ्या कार्यक्रमापेक्षा मला जर विचारलं सगळ्यात सुंदर कार्यक्रम कुठं आहे, कोणता आहे, तर जिथं समोर तीनशे चारशे विद्यार्थी बसलेले आहेत आणि जे आपल्या भविष्याचा आलेख स्वतःच्या हाताने निर्माण करणार आहेत, उद्याचं भविष्य रेखाटणार आहेत, असा हा कार्यक्रम सर्वात सर्वोत्तम आणि सर्वात सुंदर असा कार्यक्रम आहे. एवढा सुंदर कार्यक्रम जगात कुठं असूच शकत नाही, कारण इथे विद्यार्थी आहेत. माझ्या प्रिय मित्रांनो, हुतात्म्यांचं हे शहर आहे. बहिर्जी या महात्म्यानं या राष्ट्रासाठी, मराठवाड्यासाठी बलिदान दिलं आणि तुम्ही पुण्यवान आहात, भाग्यवान आहात, तुमचा जन्म या तालुक्यात झालेला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी आदरणीय बहिरे सर आहेत, ज्यांनी शून्यातून हे सुंदर विश्व निर्माण केलेलं आहे. भाग्य आहे तुमची. आल्या आल्या पाहिली एवढी सुंदर इमारत, ज्यांना वीस वीस वर्ष ग्रँट मिळालं, पगार मिळाली, ते अजूनही पत्राच्या मध्ये आहेत विद्यार्थी. आणि जिथं अजून आत्ता कुठं वीस चाळीस टक्के ग्रँट मिळाला आहे, अशा ठिकाणी एवढी सुंदर इमारत. तुम्ही भाग्यवान आहात की एका चांगल्या शाळेत तुम्हाला शिकायची संधी मिळते आहे. तुमची आता प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही धड कॉलेजचेही नाही, धड शाळेचेही नाही. मोठा प्रॉब्लेम असतो हा. ज्युनियर कॉलेज म्हटलं की घरचे म्हणतात शाळेत चाललोय आणि तुम्हाला वाटतं आम्ही कॉलेजमध्ये चाललो. कॉलेजच्या पोरांसारखी मजा नाही आणि छोट्या पोरांसारखी सजा नाही, अशी तुमची अवस्था असते. अकरावी बारावी दोन वर्षाचा थोडासा प्रॉब्लेम, त्यानंतर तुम्ही तुमच्या जीवनाचा मार्गक्रमण करताच. अगदी माननीय बहिरे सर, तुमचं अभिनंदन. हा फार सुंदर अशा प्रकारे, अन्यथा अनेक लोक फायदा कसा होईल यासाठी वेगवेगळे उद्योग करतात. शिक्षण क्षेत्रात ज्यांनी काम केलेलं आहे ती माणसं खरंच आदरणीय असतात आणि म्हणून मी बहिरे सरांचं अभिनंदन करतो. आडनाव जरी बहिरे असलं तरी जगात सगळ्यात उत्तम ऐकता येते बहिरे सरांना. अज्ञानामध्ये अज्ञानामध्ये पिचणाऱ्यांचं दुःख त्यांना ऐकू येतं. आगतिकतेमध्ये आमच्या ज्या लेकी बाळी आहेत हुंडा मिळाला नाही म्हणून घरामध्ये त्रास सहन करावा लागतो, अशा मुलींच्या वेदना आणि रुदन सगळ्यात जास्त चांगलं बहिरे सरांना ऐकू आलं. त्यामुळे नावावर जाऊ नका, नावं काही खरी नसतात, पण सगळ्यात जास्त तीव्र शक्ती ऐकण्याची कोणाची असेल तर बहिरे सरांची आहे. म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. फार सुंदर कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. मला गेल्या दोन वर्षापासून ती निमंत्रण करत होते, पण काही कार्यक्रम असल्यामुळे मला येणं झालं नाही. आजही औरंगाबादचाही कार्यक्रम होताच माझा, तो त्या कार्यक्रमाला मात्र बहिरे सरांना मी शब्द दिला होता. म्हटलं मला आज लेकरांशी, विद्यार्थ्यांशी, उद्याच्या भावी पिढ्यांशी. त्या एका रोटी कपडा मकानमध्ये एक डायलॉग होता, भारत कहाँ है? तर तो सांगतो की भारत कहाँ है, काश्मीर से कन्याकुमारी तक. आता मला विचारलं भारत कहाँ है, भारत कुठं आहे, तर या शाळेच्या समोर बसलेल्या या सुंदर मैदानामध्ये भारत आहे. तुम्ही आहात भारत. भारत काही मातीचा नकाशा नसतो, भारत काही डोंगरातले झाडं नसतात, भारत काही वाहणाऱ्या नद्या नसतात, भारत काही दगड माती गोटे नसतात. तर या देशामध्ये जन्मलेले आणि उद्याचं भविष्य स्वतःच्या हातानं रेखाटून कलेक्टर होऊ आम्ही, तहसीलदार होऊ, साहेबांसारखे पी आय होऊ, पी एस आय होऊ, अशी श्रद्धा बाळगणारे आणि निश्चय करणारे इथं असतो भारत. आणि म्हणून तुमच्यामध्ये भारत आहे. स्वतःला कमी लेखू नका कधी, नाहीतर बऱ्याच वेळा काही मुली पुरस्कार घेताना इतक्या घाबरलेल्या, चेहरे पडलेले, मी म्हटलं स्माईल कर थोडंसं, काय हा इतकी काय घाबरतेस, कारण तू भारत माता आहेस आणि तुम्ही भारत आहात खऱ्या अर्थानं. आणि म्हणून मला औरंगाबादचा कार्यक्रम उशिरा होऊ दे म्हटलं, पण मला वसमतला आज गेलं पाहिजे. तर माननीय सरांचं मी अभिनंदन करतो. या कार्यक्रमासाठी अनिल काचमांडे साहेब आले आहेत. अंगावर गणवेश, अंगावर P I P S I असे कपडे बघितले की तुम्हालाही छान वाटतं की आपणही असं काहीतरी व्हावं. त्यामुळं मला छान वाटलं की माननीय काचमांडे साहेब आणि माननीय सिद्दीकी सर दोघांनीही आपल्या शरीरावर गणवेश प्रदान करून इथं आलेले आहेत. त्यांची प्रेरणा नक्कीच मिळणार आहे आम्हाला. आणि दोघंही पोलीस खात्यात असून शाळेच्या कार्यक्रमाला यायचं पोलीस टाळतात. तिथं लांबच्या लांब भाषणं असतात, तिथं भाषण करा म्हटलं तर ते बोलत नाहीत, ते कृती करतात. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे रट्टे देतात, चोराला पकडतात, सन्मान करतात, चांगला असेल तर त्याचा गुणगौरव करतात, पण शक्यतो येत नाही. पण आदरणीय दोघेही पोलीस डिपार्टमेंटला असून पोलीस पी आय असलेल्या दोघाही साहेबांचं खरंच मी अभिनंदन करतो की साहेब खरंच भाग्यवान आहे ते विद्यार्थी की तुम्हाला पाहून एक नवी दृष्टी, एक नवी चेतना, एक नवं जगण्याचं आव्हान त्यांच्यापुढे उभं आहे. आम्ही जगू तर काहीतरी मोठं होण्यासाठी जगू, नाही तर जगणं आणि मरणं यात काही फरक नाही. असं जीवन आम्ही जगणार नाही. हा संकल्प आपल्या केंब्रिज कनिष्ठ महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे आणि त्यामुळं आपल्या दोघांचं अभिनंदन साहेब. माननीय तानाजी भोसले सर, बघितलं का कशी जगत जहाल वीज होती बोलण्यामध्ये भोसले सरांच्या.
म्हणजे अंधारलेल्या गगनामध्ये, कडकडणाऱ्या आभाळामध्ये ताडकन वीज चमकून जावी तसं त्यांचं स्वर, त्यांचं बोलणं, त्यांची निष्ठा, त्यांची राष्ट्राप्रतीची अतिशय अप्रतिम अशा प्रकारची निष्ठा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी मोठं व्हावं ही त्याच्या पाठीमागची भावना होती. मी तानाजी भोसले सरांचं अभिनंदन करतो की आपण छान केला सर आलात. माननीय पंडितराव फुलझळके साहेब, संजयजी शंबाळे सर छान बोललात. माननीय दिलीपरावजी पवळे साहेब, बाबुराव नरवाडे, मी गटशिक्षण अधिकारी होतो एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव इथंच याच वसमत शहरामध्ये. अगदी नवीन गुरुजी to direct M P S सीची परीक्षा दिली आणि त्या परीक्षेमध्ये पास झालो गटशिक्षण अधिकारी म्हणून. आणि मग वसमतच्या बस स्टँडला उतरलो, कोणी कोण ओळखाले, जिल्हा परिषदेचा केंद्रीय छोट्या कलंबरचा मी गुरुजी एकटाच बारा वर्ष एकाच गावात शिक्षक होतो. त्याच गावामध्ये मीच हेडमास्तर, मीच शिक्षक, मीच शिपाई, मीच कारकून, सगळं एकट्यालाच करावं लागायचं. आणि पाच वर्ग होते. त्या पाच वर्गापैकी पहिल्या वर्गात होता अशोक नावाचा विद्यार्थी, जो आता परभणीला मला वाटते लोकल ब्रँच क्राईम ब्रँचला एल सी बीला आहे, अशोक घोरबांड, जो माझा विद्यार्थी आहे. पहिल्या वर्गाला मी त्याला शिकवलंय. उंची अशी मोठी होती, घाबरायचा प्रचंड, अगदी हातात रूळ बघितला की चळचळ कापायचा. इतिहासात चांगलं, इतिहास त्याचा विषय चांगला होता. पण आमची शाळा, आमचा वर्ग म्हणजे प्रेरणेचं विद्यापीठ. पहिलीच्या पोरापासून आम्ही सांगायचं, भिकारी राहायचं नाही, तसलं वंगळं भीक मागणं अजिबात करायचं नाही जिंदगीमध्ये. मला नोकरी नाही, माझं काय होईल, काय होईल ढेकळं तुझं, तू काय केलाच नसशील तर तू भिकच मागायला लायकीच आहेस तू त्या. असं त्यात पहिली दुसरी पासून आम्ही डोक्यात भरवलं होतं की परीक्षा द्यायच्या, अभ्यास करायचा, देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव म्हटले तुकोबानी. देह जाओ अथवा राहो, करिअरच्या पायी दृढ वाहो. उत्तम करिअर करण्यासाठीच आम्ही जन्माला आलो या वसमत शहरात आणि या तालुक्यामध्ये, आणि आम्ही उत्तम करिअर करू अशा प्रकारचा एक संकल्प त्या पहिली दुसरी तिसरी चौथीच्या पोरांना मी द्यायचा. मला वाटायचं शाळा मोठी असती तर किती छान झालं असतं, किती छान शिकवलं असतं. पण अकरावी बारावीचे तुम्ही भाग्यवान आहात प्राध्यापक मंडळी की तुम्हाला एवढे मोठे डायरेक्ट तयार झालेले विद्यार्थी आहेत हे. म्हणजे आता फक्त त्या वर थोडं तनिष टाकली की पिकतात चार दोन दिवसामध्ये तयार झालेले आहे, म्हणजे पाड झालेले आंबे तुमच्याकडे मिळालेले आहेत सगळे. असेही विद्यार्थी आहेत बुद्धिवान. म्हणजे यांची तयारी इतकी आहे, पहिलीपासून दहावीपर्यंत तयारी अगोदरच झालेली आहे. आता तुमच्याकडे फक्त अकरावी बारावीमध्ये उद्याच्या भविष्याची स्वप्न रेखाटायला ही विद्यार्थी आलेले आहेत. यांचं भविष्य उद्या तुम्ही घडवणार आहात. अकरावी बारावी त्यासाठी सगळ्यात महत्वाची आहे. सिनियरला गेल्यावर बिघडतात आणि प्राथमिकला गेल्यानंतर घडवण्याच्या प्रक्रियेत असतात. ज्युनियर कॉलेजमध्ये फक्त घडतात. सुंदर वेळ आहे ही. आणि म्हणून मी बाबुरावजी तुमचे अभिनंदन करतो. मी पंचायत समितीला बी ओ होतो, बाबुराव सदस्य होते आमचे. पांगरा, पांगरी, पांगराच गाव नाही यांचं, ढोणे साहेबांचं नाही, तुमचं कोठारी आणि ढोणे साहेबांचं पांगरा, हा तर ते सभापती, त्यांचंही वय त्यावेळेला बत्तीस तेहतीस असेल.
कोठारी. पांगरा.
मी अगदी सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा गट.